शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि याची वरची साल थोडी थोडी काढून घेतलेली आहे. दोन चमचे तेल घालते. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालंय. पंधरा सोळा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, ठेचूनच घालायचं आहे. गॅस कमी करते. एक चमचा जिरं हे पण ठेचून घेतलंय, हे घालायचं आहे. आणि एक कढीपत्त्याची काडी, थोडीशी कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा दोन चमचे ठेचा घालते. हे बघा, हा ठेचा तिखट नाहीये, तिखट आपल्या आवडीनुसार आपण घालायचं आहे. परतून घ्यायचं आहे. छोटा अर्धा चमचा हळद घालते आणि यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे पण अतिशय टेस्टी आहे. हिरव्या मसाल्यातली शेवग्याची शेंग छान परतून घ्यायचं आहे. सर्व हा मसाला ठेचा शेंगाला लागला गेला पाहिजे. हे बघा, हा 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 खूप छान. चिमूटभर हिंग घालते, थोडंसं मीठ, ठेच्यामध्ये मीठ आहे त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. आणखीन थोडंसं घालते. एक मिनिटभर झाकण ठेवते. झाकण काढून चेक करते.
यामध्ये छोटे चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते. आणि मिक्स करून घेते. एक पेलाभर पाणी घालते यामध्ये. आणखीन अर्धा पेला पाणी घालते. ग्रेव्ही जास्त हवी असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं आहे. झाकण लावून चार ते पाच मिनिटं शेंगा शिजू देणार आहे. झाकण काढून चेक करते दोन चार मिनिटांनी. शेंग शिजली का चेक करते. शेंग शिजलेली आहे आणि अगदी गाळ नाही करायची, ही परफेक्ट शिजलेली आहे. हे बघा, गरम आहे. एवढी ग्रेव्ही हवी आहे कारण ग्रेव्ही पण खूप छान लागते. गॅस बंद करते. ग्रेव्ही बघा खूप छान झाली आहे. रंग तर अप्रतिम आलेलाच आहे. छान झाली आहे भाजी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत कशाबरोबरही खाऊ शकता. ब्रेडसोबतही आपण खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी हरकत नाही. शेवग्याच्या शेंगा शरीराला अतिशय फायदेशीर आहेत, त्यामुळे त्या आवर्जून खायलाच हव्यात. थोडीशी कोथिंबीर घालते. आपल्याला ही ठेच्यातली शेवग्याच्या शेंगाची भाजी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत रहा. Thank you.